अत्यंत आनंदाची आणि मोठी अशी बातमी आहे. लाडक्या बहिणींना 2 ते 3 दिवसात डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींबाबत सध्या सोशल मीडियावरती विविध चर्चा सुरू आहेत. योजनेचे निकष बदलणारे, काही बहिणी अपात्र ठरणारे अशा विविध चर्चा सुरू होत्या. अत्यंत लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार अशी धाकधूकही लागली होती. मात्र आता सुधीर मुनगंटीवार यांनी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना गुड न्यूज दिली आहे. येत्या 2 ते 3 दिवसात लाडक्या बहिणीचा डिसेंबर हप्ता जमा होणार आहे. मी स्वतः व्यक्तिगत अजितदादांशी चर्चा केली आणि आता EPC अपेक्षित आहे 1-2 दिवसांमध्ये आणि लाडक्या बहिणींचा हप्ताही या म्हणजे खरं तर 2-3 दिवसात देऊ असं अजितदादा म्हणाले. पण आता या सर्व कामात व्यस्त सगळे थोडेसे काही टेक्निकल, आर्थिक ज्या काही गोष्टी आहेत. पण कुठेही मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींना हे आश्वस्त करू इच्छितो की आपल्याला हे पैसे
देणार.